जनाब बाळासाहेब केलं आणि मुस्लिमांच्या मतांवर ठाकरे जिंकले, फडणवीस नेमकं असं का म्हणाले पाहूया सविस्तर. नमस्कार, आपण पाहतात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
गेले चार महिने ज्यांच्या खातर त्यांनी हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हणणं सोडलं होतं आणि गेले वर्ष दीड वर्ष ज्यांच्याकरता त्यांनी बाळासाहेबांचं नाव हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरनं जनाब बाळासाहेब ठाकरे केलं होतं, केवळ त्यांच्याच मतांवर त्यांनी हे अरिथमॅटिक जिंकलं आहे. तर Mahayuti ला मुंबईकरांनी सव्वीस लाख मतं दिली आणि महाविकास आघाडीला चोवीस लाख मतं दिली, म्हणजे दोन लाख मतं आपल्याला जास्त मिळाली. ही गोष्ट खरी आहे की निवडणुकांमध्ये शेवटी कधी कधी अरिथमॅटिक वेगळं होतं आणि ते वेगळं अरिथमॅटिक झाल्यामुळे आपल्या दोन जागा आल्या, त्यांच्या चार जागा आल्या. पण त्यांच्या चार जागा कुठून आल्या हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर आपल्या लक्षात येईल, आम मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी त्यांना मतदान केलेलं नाही. आमच्या मुंबईमध्ये असलेल्या चार पिढ्या मुंबईकर असलेल्या आमच्या उत्तर भारतीयांनी त्यांना मतदान केलेलं नाही. त्यांना नेमकं कुठनं मतदान मिळालेलं आहे हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर लक्षात येईल, गेले चार महिने ज्यांचे पाय ते पकडत होते, गेले चार महिने ज्यांच्या खातर त्यांनी हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हणणं सोडलं होतं आणि गेले वर्ष दीड वर्ष ज्यांच्याकरता त्यांनी बाळासाहेबांचं नाव हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरनं जनाब बाळासाहेब ठाकरे केलं होतं, केवळ केवळ त्यांच्याच मतांवर त्यांनी हे अरिथमॅटिक जिंकलं आहे. पण हे विधानसभेतही चालणार नाही.
या संपूर्ण व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी Press Marathi YouTube channel subscribe आणि फेसबुक.